नमस्कार मित्रांनो, आज आपलं सर्वांचं नवे चॅनलमध्ये सर्वांचं शर स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल बैलगाडी शर्यतीत प्रमाणाच्या बाहेर फार पडत आहेत. तर मित्रांनो, शर्यतीचं कारण म्हणजे आज एवढी लांबून लांबून नवीन खोंड तयार झाले आहेत आणि आपल्या ज्या सातारा भागात एवढे मैदान पार पडतात, सर्वात जास्त म्हटलं तर सातारा जिल्ह्यात सातारा जिल्ह्यात मैदान पार पडतात. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये भरपूर सगळी नामांकित म्हणलं तर मैदान आपल्या सातारा जिल्ह्यात पार पडतात मित्रांनो. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश मध्ये म्हणलं तर मित्रांनो कसं माहिती आहे का, आजकाल सगळ्या म्हणजे कुठलाही बैल असून देईल, एक आदत एक बैल किंवा एक दुसरा एक बैल अशी मैदान पार पडतात. त्यात मित्रांनो काय होतं की आपल्याला खोंड बघायला मिळतात, कुठला स्पीडमध्ये खोंड पळतोय आणि त्याच्यावर आपण पहिरं ठरवतो, त्याच्यावर आपण पहिरं ठरवतो. म्हणजे जी नामांकित बैल मालक आहेत ती आदत खोंडाला आदत खोंडाला बघण्यासाठी प्रयत्न करत असतात, कुठलं खोंड चांगलं पळतंय आता त्याच्यावर आपला बैल टाकला पाहिजे आदतला. मित्रांनो, शान प्रत्येक मैदानाला जी आदत जी आदतचं मैदान मैदानात जी गरिबांची बैल असतात त्यांना पेहरं भेटतात का तर का भेटत नाहीत तर पहिरेकर काय बघतो, आपला बैल चांगल्या बैलावर पळाला पाहिजे, आपला बैल चांगल्या बैलावर पळाला पाहिजे या उद्देशानं तो माणूस चांगल्या बैलावर पळाला, पण त्याला पेहरा भेटत नाही. का तर मित्रांनो, आपण कुठल्या टीका करत नाही, आपण कुणावर टीका करत नाही. का तर आपला स्वभाव आहे की सगळ्यांना मदत करावी आणि गोरगरिबांचे बैल उजाडात आणणं हे आपलं काम आहे. जे आपलं हे नवीन चॅनल आहे, जे, जे मोठं चॅनल आहे त्याला बी आपण हेच सांगत आलोय आणि आपलं नवीन जे चॅनल आहे ह्याला बी आपण हेच सांगणार, सगळ्यांना आपण सपोर्ट करणार आहे. आपण कोणावर हे करणार नाही, म्हणजे कोणावर टीका करणार नाही किंवा कोणाला आपण उद्देश न सांगणार नाही किंवा काही नाही. आपला फक्त प्रश्न आहे की सगळ्यांनी मदत करावी प्रत्येक गरीब बैलाला. तुमची वायदी आहे ना हो बघा, शेवटी खर्च दिलाच पाहिजे. जो बैल गरीब बनता कुठल्याच बैलाला गरीब बनता येत नाही, कारण तो माणूस जर दहा हजार रुपये जर खर्च करत असला एका मैदानात, एका मैदानात जर दहा हजार रुपये खर्च करत असला की त्याला गरीब बैल म्हणता येत नाही. महिन्यातून पाच जर मैदानात त्याने बैल पळवला की दहा हजार पन्नास हजार रुपयाचा खर्च झाला. कवचित एखादी सीमेला जाणार गाडी त्यांची. जर वायदीला वायदी देऊन बरं, वायदी देऊन बी जर तुमचा बैल जर तुमचा बैल जर चांगल्या जर बैलावर टाकला जरी तुमचा जर बैल सीमेला जर मार खाल्ला तर तुम्हाला दुःख वाटतं.
का दुःख वाटतं मित्रांनो? का तर प्रत्येक मैदानात आपण जात असतो, निरीक्षण करत असतो, म्हणजे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण बैलावर बघत असतो. कुठला बैल स्पीडमध्ये पळतोय, बैल कसा पळतोय, बैल उजवीन पळतोय का डावीन पळतोय, हे सगळं उद्देशाने आपण बघत असतो. आपण जर बैल मालक असतो तर आपला बैल बाबा खाली झोपून निघालोय, ते काय स्ट्रॅटेजी आहे ते सगळं बघितलं पाहिजे. जो बैल आपण पळवून आणलं, माणसं काय काय सात ते आठ दिवसाचा गॅप ठेवतात. तुम्ही का गॅप ठेवता? बैलाला विश्रांती एवढ्या दिवस का देता? लेतल्या मित्रांनो तुम्ही दोन दिवसाची विश्रांती बैलाला दिली पाहिजे. दोन ते दोन दिवस मित्रांनो तुम्ही बैलाला विश्रांती दिली पाहिजे. का तर मित्रांनो दोन ते तीन दिवस विश्रांती बैलाला विश्रांती दिल्यानंतर काय होतंय, प्रत्येक मैदानात बैलाला स्पीड लागतं. तुम्ही दोन दिवसाचा आराम द्या, तिसऱ्याची बैल मैदानात काढा, तुम्हाला बैलाला स्पीड किती लागते बघा. तुमच्या बैलाला भरपूर स्पीड लागणार, तुमच्या बैलाला भरपूर स्पीड लागणार. का तर तुम्ही दोन दिवसात गॅप ठेवता आणि बैलाला लगेच पळवताय. का तर बैलाला तुम्ही पाच ते सात दिवस अंतर ठेवून जर पळाला तर बैलाला आळस येतो. तुम्ही दिवसाला बैलाला कमी कमी पाच किलोमीटर चालवलं पाहिजे, पाच किलोमीटर माघारी आणलं पाहिजे. दिवसातून बैलाला एक फेरा टाकला पाहिजे, दो एक नाही तर दोन फेरा टाकलं पाहिजे, सकाळी सकाळी एक आणि संध्याकाळी एक. जशी आपण सीमेला गाडी पळवतो त्या मैदानात बैलाला आपण फेरा टाकला पाहिजे, तेव्हा बैलाचा व्यायाम होतो परफेक्ट मित्रांनो. असं ना मी आज किती जणांना ऐकलं की आज बैल पळवलं की दहा बारा दिवसांनी पळवतो आम्ही, म्हणजे महिन्यातून तुम्ही तीनदा बैल पळवता असा. मित्रांनो तसं नाही, महिन्यातून कमीत कमी आठ आठवड्यातनं दोनदा बैल तुमचा पळला पाहिजे, आठवड्यातनं दोनदा. हो
अरे गाडी लावायला जागा जायची ना.
काय म्हणला?